पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पंच्याहत्तर, चौदा, चौदाशे पन्नास, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंधराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पावणे सोळाशे रुपये, पावणे सोळाशे रुपये, अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पंच्याहत्तर, चौदाशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, चौदा पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, पंधरा, पंचवीस, एन एस बी कर त्याला.
माल है या सुपर क्वालिटी है. माल है माल भारी है. माल भारी है.
साडेबारा, पंच्याहत्तर, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पंच्याहत्तर, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, काय झालं? चौदा, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याण्णव, चौदा पंच्याण्णव, चौदा पंच्याण्णव, मला चांगला आहे.
माल भारी है.
पंधराशे रुपये. डागी आता का धर येणार सेठ येणार डागी येतात.
माल है जो
पंधराशे, पंधराशे देऊ जेव्यार पंच्याहत्तर, बाराशे रुपये, बाराशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, तेरा, सव्वा तेरा, सव्वा तेरा, सव्वा तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, साडे तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, पावणे चौदा, पावणे चौदा, पावणे चौदा, पावणे चौदा, पावणे चौदा, पंधरा, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, पंचावन्न, पंच्याहत्तर, बारा, सव्वा बारा, सव्वा बारा, सव्वा मोठं वक्कल आहे, सव्वा नाही हो, सव्वा बारा निघालाय.
माल है. माल भारी है. ये कोणी मार साडे अकरा. अरे एक एक मिनिट.
साडे बाराशे रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पंच्याहत्तर, तेरा घ्यावं लागेल.
माल है.
माल चांगला आहे, भारी. तेराशे रुपये, तेराशे रुपये. इकडे दोन ठिकाण झाले आता. हे बघ, हे पण तेरा मध्ये नाही, पाच रुपये, साडेसहा, साडेसहा एल डी रुपये, एक हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अकराशे, अकराशे पाच रुपये, दहा रुपये.
तो माल है सेठ देव. पच्चीस पन्नास पंच्याहत्तर पंधरा.
दोन गोण्या आहेत, दोन गोण्याला काय गिऱ्हाईक पडले हो?
भारी माल है, भारी.
साडे अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, पावणे बाराशे रुपये, पावणे बाराशे रुपये, सव्वा तेरा, साडे तेरा, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, पावणे पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे नाही क्वालिटी, पंधराशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, सव्वा पंधरा, सव्वा पाच, कोणी म्हणते पंचावन्न रुपये, साठ रुपये, पावणे सोळाशे रुपये, पावणे सोळाशे रुपये, एस के कंपनी, आठशे रुपये, आठशे पाच रुपये, दहा, पंधरा, पंचवीस, पंचेचाळीस, पन्नास, आठ पन्नास, आठ पन्नास, साडेआठशे, एडीआर.
माल है. माल भारी है. क्वालिटी है. आता हे पहा ना ना.
तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये.
माल भारी है. पाच सुद्धा आवाज निघला आपल्या.
पाच मिनिट आली. पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, अठराशे रुपये, अठराशे पाच रुपये, अठराशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पस्तीस रुपये, अठरा पस्तीस गुतले.
हा. मारे. पन्नास. साठ. ऐंशी. पाच. पंधरा. पंचवीस. दिले.
सतराशे पाच रुपये, सतराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, साडे सतरा.
मारे. दिले. दहा. पंधरा. पन्नास. खालीवर नाही अजिबात.
गिऱ्हाईक आहे तसं. थोड्याची काय भाऊ? दहा, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, सतराशे.
पंचवीस. मला पाच सतराशे.
अरे काय पाच, सोळाशे, सोळाशे पाच, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सतराशे रुपये, सतराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पंचेचाळीस, साठ, पन्नास, पंचावन्न, सतराशे पंचावन्न रुपये.
गोळा आहे तो. मारे. माल भारी आहे. मारे. माल भारी शेट देव.
सतराशे. तुम्ही घाबरू नका, तुम्ही घाबरू नका.
आवाज येणार अजिबात. शेट आवाज काढा दिला नेपाळी पण.
पंचेचाळीस, पन्नास, सोळा पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सोळा पासष्ट, थोडे घोटाळा झाला.
माल भारी आहे.
सोळाशे पासष्ट, सोळाशे पासष्ट, सतरा, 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 सतरा घरी आहे. रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, बारा, तेरा, चौदा, साडे चौदा, पंच्याहत्तर, पंधरा, पंधराशे, पंधराशे पाच, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पंच्याहत्तर.
अरे बारा. चौदा. पंधरा. साडे पंधरा. दिले. माल भारी आहे.
तेच म्हणलो आधी. पन्नास, पंधराशे पन्नास, पंधराशे पन्नास, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये,
हा, काय माल आहे? पाच. हा, सोळाशे पाच.
सोळाशे रुपये, सव्वा सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, पंच्याहत्तर, सतराशे.
पाच. साडे.
माल बघा तुम्ही, कोणतीही गोणी फोडा.
मी कोणी
पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस, साडे सतराशे रुपये. जे सेठ जरी मिडियम रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सतराशे पासष्ट रुपये. बारा नाही नाही साहेब,
यार.
हा सव्वा बारा. अहो मला सगळं कळतंय. साडे बारा, पावणे तेरा, तेराच घ्यावं लागेल क्वालिटी. तेराशे एडीआर करता. बारा, साडेबारा, तेरा, चौदा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पंच्याहत्तर, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, पंच्याहत्तर, सतराशे रुपये, सतराशे रुपये.
हो शेठ, हे माल पा. माल आहे. तू मान देव.
सतराशे, सतराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस, पस्तीस, पंचेचाळीस, साडे सतरा, पासष्ट दिले.
पाच. पंधरा. वीस. पंचवीस. पन्नास.
या पंधरा रुपये कमी येतो. इकडे सतराशे पन्नास भेटी. मी काय केली कंपनी? अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा, सव्वा बारा, तेरा घेऊ, तेराशे रुपये नाही, तेरा, साडे पंधरा, पंच्याहत्तर, सोळाशे पाच, सतराशे पाच रुपये, सतराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस, अठराशे पाच.
सतराशे पाच. माल भारी आहे. पंधरा. पंचवीस.
एस के कंपनी.
या माल.
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, एकच टाईप माल आज दुकानात.
माल भारी आहे. माल भारी आहे.
सव्वा सोळाशे, सोळाशे, साडे सोळाशे, पंच्याहत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा पंच्याहत्तर, ऐंशी, सतराशे, साडेबारा, पंच्याहत्तर, तेरा, सव्वा तेराशे, साडे तेराशे, साडे तेराशे, पावणे चौदाशे, पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, चौदा पंचावन्न, साठ, चौदा पासष्ट, चौदा पासष्ट, चौदा सत्तर, चौदा सत्तर, एस के कंपनी.
पंच्याहत्तर. मर गया. ए, दे दे यावं लागेल. द्या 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 एक माल भारी आहे.
नाही नाही.
बर, नऊशे रुपये, एक हजार रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, अकराशे रुपये, अकराशे पाच, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, खाली माल पाय इकडे.
एक हजार पन्नास. अकराशे. पन्नास. पंच्याहत्तर. हा, पंच्याहत्तर.
अकरा पंच्याहत्तर, बाराशे, बाराशे पाच, दोन ठिकाणी दहा, पंधरा, पंचवीस, बारा पंचवीस, साडेबारा तरी घ्या.
पाच. पंधरा. दिले.
साडेबाराशे दोन पाच काही
ए, किती?
साडेबाराशे चाललंय फुकट.
अरे गोळे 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 इकडे.
साडेबाराशे, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, बरोबर जमलं. नऊ तीस ला म्हणतात माल.
चला पुढं माल आहे आता.
बापू, पाहून घे काही बी बोला.
पंधराशे रुपये, सोळाशे रुपये
माल भारी आहे.
याला म्हणतात माल.
बोली म्हणते, तुझे म्हणतात ते पुढं गिराईक.